नमस्कार सर्वांना, सुप्रभात, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आता मग आता सगळं आवरलं आहे, टिफिन वगैरे आध्याचा झालेला आहे.
मम्मा जाईना.
आध्या रेडी झाली, आराध्या रेडी झाली आहे, दोघींमध्ये कन्फ्यूज होते. परी आमची रेडी झालेली आहे, आध्या पण उठली आहे.
बघा, असा ड्रेस आहे. मम्मा लाव.
तर मग आता आराध्याला मॅगी बनवली, चपाती भाजी नाही बोलली एवढ्या सकाळी. आता मम्मा जाणार, कारण आता रोज जरा थोड्या वेळाने नाश्ता करायची सवय लागलेली.
आणि त्याच्यात आणि पाऊस जर वेळ झाला तर मी अर्धा दिवस.
त्यात आणि खूप पाऊस पडतोय.
आणि आज शाळेचा पहिलाच दिवस.
पहिलाच दिवस आहे,
दे मी पकड.
शाळेचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळं खूप धावपळ झालेली आहे.
ती आता सवय होतो.
काल म्हटल्यासारखं आज धावपळ झालीच.
आता आद्या पण स्कूलला जाणार. ती म्हणाले
बघू तिला आज पाठवले तर पाठवले, नाही तर नाही.
हा तुझ्या छत्री पण नाही.
छत्रीचा पण प्रश्न नाही, पाऊस पण भरपूर आहे, त्याच्यामुळे नाही पाठवू शकत.
असं धर मम्मा.
आद्याला पण थोडीशी दे गॅस घासत होती.
शिजायची
तर रोज आराध्या असायची, आज जरा थोडासा प्रॉब्लेम असणार, एकट्याने करावं लागणार आहे. आराध्या रेडी झाली, परी आमची रेडी झाली. भरपूर काम आहे आज, आता एकट्याने करायचं आहे.
सवय होस तोपर्यंत.
तर चला आपण नंतर भेटूया. तर आराध्या आता स्कूलला जाते, परी परी चालली स्कूलला. तर बाय.
बाय.
चला की आता 10 मिनिटच राहिले. आद्या चला आता बाय करूया दीदीला.
हो
दीदी बाय. स्कूलला चालले दीदी, येणार आहे लगेच, येणार आहे लगेच. आद्या
हो, आले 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 की.
परी टाकी थोडंसं पाणी सोड. आद्या लगेच येते दीदी, लगेच येते.
तू पण आवरून ये की.
हे बघा कशी रडते. अगं स्कूलला चालले दीदी, लगेच येणार.
हो ये.
बापरे, ती गे दीदीची. दीदी लगेच येते बाबू, लगेच येते स्कूलमधून, स्कूलमधून लगेच येते. हा येते माझ्याजवळ. बस चल बाहेर तरी चल.
छत्री पकड.
पाणी पिलेस का? पाणी.
ए पावसाळा बाई, नको राहू दे.
बाई राहू दे बाई, आद्याला पाऊस आहे. हे बघा छत्री घेऊन चालले.
होय.
कुठं चालली तू? इथं म्हणजे कुठं?
हा, टिफिन पकड, टिफिन पकड,
आंघोळ केली का तू?
टिफिन.
तू काय घालणार? बूट घालू नको, सँडल घाल.
सँडल घालते. आले हा मी. अरे तर कसं जाऊ मम्मा? काय करते, हे चप्पल आहे ना तिच्यापर्यंत घालते.
हा जा खालीपर्यंत. हा बाय कर दीदीला, दीदीला बाय करा.
ए ढोल ताशा वाजला, नाच नाच नाच.
ततड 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 धित्त ततड धित्त ततड. आता आध्या आंघोळ करणार आहे.
अगं बाळा आले की.
रडायचं नसतं बाबू,
खावा ना तुला, खावा ना.
रडायचं नसतं बाबू.
आणू
हा खाऊ आण दीदी.
काय आणू?
काय आणू दे खाऊ? काय खाऊ आणू दे? चिप्स आण दीदी.
कुठला व्हील का स्कॉपिटो?
स्कॉपिटो बोल, स्कॉपिटो. बाळा 10 मिनिटच आहेत, पटकन फास्ट नको जाऊस एकदम. ते बॅगमध्ये, टिफिन बॅगमध्ये ठेव रुमाल.
काय का पावसाळी कशाला आला सीझन काय माहित घालायला.
काय बाळा,
तू पण ये जाऊ.
आद्या पण स्कूलला जाणार आहे. हा
हा, आणि तिला ते पुढच्या ह्याच्यात ठेवलं चॉक्स वगैरे.
एक मिनिट थांब, एक मिनिट, मी दूध बघून आले.
हा थांब थांब.
ये इथं. ये ये बघूया.
दीदी
झाली की खूप थोडा त्रास होतो. आज तसाच झाला, गडबड झाली सगळी. आता एक 8 दिवस थोडंसं बॅलन्स करायला थोडासा त्रास होणारच आहे, नंतर मॅनेज होते सगळं. आणि मेन म्हणजे ज्याच्या ज्याच्या घरामध्ये छोटं छोटं बेबी असेल त्यांच्या घरी असाच प्रॉब्लेम होतो. ज्यांच्या असेल त्यांना माहिती असेल काय प्रॉब्लेम होतो तो घरी. आणि माझं नाही तर लेडीजचा पण आज प्रॉब्लेम असाच झाला असेल. शाळेचा पहिला दिवस आणि सगळं मॅनेज करायचं थोडंसं अवघड जातं प्रत्येक लेडीजला, मलाच नाही प्रत्येकालाच असं होतं. बस चालेल, मी कपडे टाकून तुम्हाला भेटते. काय बोलली? Good girl. काय गुड गर्ल? पडली. उठा उठा.
डबा सगळा तोडला ना? हे कोणी डबा तोडला? हा, कोण करते मस्ती? अगं आध्या पडशील ना.
मम्मी.
हा, तर त्यात कसं बसायचं, त्यात बसायचं नसतं. चला, हे बघा पाऊस. आद्या कुठं गेली, आद्या कुठं गेली? आता आद्या पुन्हा उठ उठ, घाण आहे ना, तसं नाही बसायचं. हा चला, आद्या कुठं गेली, आद्या कुठं गेली, आद्या कुठं गेली? कुठं गेली आद्या, कुठं गेली आद्या, कुठं गेली आद्या? उठा उठा, बस बस, घरी जाऊया. रोज असा एक 10-15 मिनिटं तरी वरती टाइम तिला घालवावा लागतो. हां, खेळायला थोडासा. आद्या कुठं गेली, आद्या कुठं गेली, आद्या कुठं गेली, कुठं गेली अहो आद्या? फ्रेंड्स, आद्या कुठं गेली? हे बघा, हे बघा, अशी मस्ती असते. छोट्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद भेटत असतो आणि आपण त्यांच्याशी खेळलंच पाहिजे. आदू कुठं गेली? इथं येऊ बर. आद्या कुठे गेली, आद्या कुठे गेली? आद्या कुठे गेली, आद्या कुठे गेली? आपण या पाठी नुसतं फिरायचं, ती जाऊन लपत असती प्रत्येक ठिकाणी. आपण नुसतं पाठवून फिरायचं तिच्या. नको बकेट नको, हे असं अतरंगीपणा. हे बघा, हे बघा, हे बघा, काय गरज आहे काय बघा. हे आहेत आराध्याचे पप्पा, त्यांचं काम चालू आहे कम्प्युटरवर. आणि आद्याची मस्ती बघा, वरून आणि खाली येऊन आणि चालले. आता चहा देते पप्पांना. आद्या पप्पांना चहा दे. नो आद्या, पप्पांना चहा दे.
थांब, तू काय करू नको बाळ.
हां,
Thank you.
Wow wow, ती पण चहा पिते.
हां, 400 न आहे काहीतरी.
आणि मी आता आत्ताशी झोपून उठलोय आणि परीचा आवाज आलाय. तर आद्या बघा पटकन उठले. आता बघूया.
जाताना एकदम छान होता आणि येताना बघा
दादाला एकदम छान गेलेली. कसा गेला पहिला दिवस?
एक नंबर.
द्या दीदीला.
देते पकड.
हे ठेव. ठेव तिथंच. अम्मा, पुस्तक दिलेत. अगं, सेपरेट सेपरेट आहेत पुस्तकं.
बघू, पहिल्या दिवशी पुस्तकं दिले.
मम्मी.
होय बघा.
बापरे, एवढी पुस्तकं आहेत.
हो.
वाव, आणि नवीन दिले.
हो.
हे बघा, असू दे असू दे.
त्याला आता बुक कवर टाकूया.
हे बघा, आराध्याच्या स्कूलमध्ये तिला पुस्तकं भेटली. आणि एक मजा सांगू का आराध्याची?
मम्मी कंबल.
आराध्याची मजा म्हणजे आता हां, आराध्याची मजा म्हणजे काय झालं पिल्लू?
मम्मी कंबल.
काय गरम नाही, गार गार.
गंबल.
आता ही पुस्तकं अशी नवीन आहेत ना, तर ती तुम्हाला थोडीशीच इकडे तिकडे झालेली दिसतील. आता आहे अशी पुस्तकं असतात तिची, वापरणं व्यवस्थित असतं तिचं.
हे बघा.
हे बघा आराध्याचं ड्रॉइंग.
हे मी काढलेलं आहे.
आराध्याचं ड्रॉइंग खूप छान आहे. तुम्हाला एक व्हिडिओ करेन मी, उद्या करेन, उद्या आराध्याच्या सगळ्या ड्रॉइंगचं.
आणि हे आमच्या सरांनी काढलं.
ओ आता हे नको, तुझं तुझं पाणी पी.
सरांनी सांगितलं मराठी पण आहेत.
हां, काय करते आद्या तू कोपऱ्यात बसून?
अहो, तिनं चांगला रुमाल धुतलेला तिनं कुठं टाकलाय बघ मम्मी.
काय करते आद्या तू कोपऱ्यात बसून? काय खातेस दाखव. बदाम धर खावा. कसं हँड फोल्ड केलाय तू? हँड फोल्ड केला, दाखव कसं हँड फोल्ड करतेस. बापरे, कोणी शिकवला? इथं बसून का खायलेस खरं कोपऱ्यात? इथं का बसलेस? बसली बसले मी बोल, मी इथं बसून मन बसून खाते असं का?
आता मी पण रेडी झाले.
आराध्या पण रेडी झाली, पण मीच अजून फ्रेश नाही झाली.
बाप्पा मंगलमूर्ती
हे बघा
उंदीर मामा की जॉन पडली पडली पडली.
श्री स्वामी.
shree Swami Samarth Maharaj की जॉनी.
हे बघा, अशी पप्पांसोबत मस्ती असते तिची.
ऐग ऐग Johnny Johnny yes papa eating sugar.
आमच्याजवळ इतकं नाही चालत, पण पप्पांना लय दमवत असते.
पडली पडली पडली.
पप्पा काय बोलतात बघ, पप्पा काय बोलतात बघ.
Johnny Johnny yes papa eating sugar no papa telling lies no papa open your mouth, open your mouth. <laughs> अगं म्हण की, म्हण की.
आता सगळं स्वयंपाक वगैरे आवरला, बसली आता. इथं पुस्तकांना कवर घालायचं चालू आहे. परीच्या शाळेमध्ये आज पुस्तकं भेटलीत ना, मग कवर घालायचं चालू आहे.
पुस्तकांना कवर घालते.
बाय.
आद्या डान्स. हमको एक किसने हरा रंग डाला, हम पे किसने हरा रंग,
आधी थांबा थांबा. हम पे
किसने हरा रंग डाला.
हम पे किसने हरा रंग डाला, खुशी ले हमारी हमें तीन दिन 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 maardala, tin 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 आदो maardala, tin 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 maardala, tin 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 maardala, tin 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 maardala, tin tin tin. नको नको. तुला देऊ.
खेळ चालू झाला. तिला क्रिकेट खूप आवडतं. आद्याला क्रिकेट आवडतं आणि परीला डान्स.
यो 6. जा जा, तुला कोणी मारा जायला बाउंड्रीच्या बाहेर?
स्वतः पण घेऊन येते. आता बघा
अयो.
मुद्दाम.
आण, आण, आण.
असा काही दिवस आमचा गेला. माझाही दिवस खूप छान गेला, जरा धावपळीत गेला. तुमचाही आज तसाच गेला असेल, कारण आज सर्व मुलांची शाळा चालू झाली आणि प्रत्येक आईचं तर म्हणजे मुलांच्या प्रत्येक आईंचं अशी आज धावपळातच दिवस गेला असेल आणि माझा पण गेला. तर तुम्हाला आमचे
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. बाय.
बाय.